नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. थोडंसं डिस्कशन करूया direct second year diploma engineering आणि डिप्लोमाचे फार्मसी कोर्सेसची प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे, हा सगळ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. तुमच्या मनामध्ये असेल की 10वी नंतरच्या कोर्सेसचे तर ॲडमिशन प्रोसिजर म्हणजे ॲटलिस्ट त्यांची ॲप्लिकेशन फॉर्म त्यांच्यासाठी ओपन केलेला आहे, तर आपल्यासाठी कधी ही सुरू होणार आहे उत्सुकता तुमच्याकडे नक्कीच असेल. थोडासा एक छोटासा मी अपडेट देऊ इच्छितो की आपली ॲडमिशन प्रोसेस लवकरच सुरू होणार आहे. म्हणजे direct second year diploma engineering आणि फार्मसी म्हणजे दोन्ही जे कोर्सेस आहेत 12वी नंतरचे, त्यांची प्रवेश प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहेत आणि त्याबाबत थोडीशी आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करूया. विद्यार्थी मित्रांनो, सांगायचं कारण असं की ज्यावेळेस पॉलिटेक्निकचे ॲडमिशन प्रोसेस सुरू झाले, 2 दिवस अगोदर त्यांनी पोर्टल ॲक्टिवेट केलं होतं आणि 2 दिवसानंतर तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म सुरू केले होते. आजपासून तुमचं हे पोर्टल ॲक्टिवेट झालेलं आहे. डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग डिप्लोमाचे जे ॲडमिशन्स आहेत त्यांचं पोर्टल सुरू झालेलं आहे. तुमचं पोर्टल असणार आहे 25-26चं आणि इथे लवकरच म्हणजे 1-2 दिवसामध्येच, तसंही अपडेट आला की मी तुम्हाला देईलच, परंतु आत्ता सांगून ठेवतो की 1-2 दिवसामध्येच आपली ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. पोर्टल रेडी आहे, तुमच्यासाठी फॉर्म लवकरच ओपन करण्यात येईल. हा एक अपडेट होता. निश्चित तारीख वेळापत्रक जरी अपलोड केलं नसलं तर 1-2 दिवसात लगेच ते सुरू करतात. जनरली पोर्टल ॲक्टिवेट केलं की 1-2 दिवसामध्ये तुमची ॲडमिशन प्रोसेस सुरू होत असते. तुमचं पोर्टल आज ॲक्टिवेट झालेलं आहे, म्हणजे 1-2 दिवसामध्ये आपल्याला नोटिफिकेशन येईल आणि जसं येईल त्यावेळेस मी तुम्हाला याबाबत अवगत करेलच. पुढचं आहे की मागच्या वर्षी डिप्लोमाच्या फार्मसीच्या डिप्लोमाच्या ॲडमिशनला जवळजवळ मला असं वाटतं नोव्हेंबर डिसेंबर उजाडला होता. यावर्षी तसं होताना दिसत नाही आहे. तुमचेही पोर्टल रेडी आहे 25-26चं आणि लवकरच मला वाटतं दोन्हीचेही एकत्रच 12वीनंतरचे जे कोर्सेस आहेत डिप्लोमा फार्मसी आणि direct second year engineering diploma इंजिनिअरिंगचे, तर ह्या दोन्हींचीही वेळापत्रकं समसमांतर देऊन त्यांची प्रोसेस ते सुरू लवकरच करतील. जसं मी सांगितलं, जो काही अपडेट येईल तो लवकरात लवकर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. विद्यार्थी मित्रांनो, छोट्याशा या व्हिडिओमध्ये थांबूया इथेच. जो काही अपडेट येईल मी तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया की 10वी नंतर 11वी 12वी करावी की डिप्लोमा करावा. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल, त्याबद्दल थोडीशी आपण चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करू.